आणि आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. इगतपुरी येथील बोगद्यामधील उत्तरेकडील मार्गिकेवर दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी लोकार्पणाचा सोहळा पार पडेल. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित राहतील. मात्र नागपूर मुंबई दरम्यान थेट प्रवास 8 तासांमध्ये केव्हा होणार याची प्रतीक्षा सर्वांना होती. इगतपुरी आमणे हा 76 किलोमीटरचा टप्पा वाहतूक सेवेमध्ये दाखल होणं यासाठी गरजेचं होतं. त्यानुसार अखेर प्रवाशी वाहन चालकांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. तर आज या मार्गाचं लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज होणार आहे. हा शेवटचा टप्पा आहे आणि त्याचमुळे प्रवासाला सुद्धा अत्यंत मदत होणार आहे.